शेतकरी मित्रांनो, OMKAR KALE YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत करतो. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवारचा कामठा बाजार बघून घ्या, बऱ्यापैकी भरलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनसुद्धा दाबा. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर आजचे बाजारभाव काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. मोऱ्यामध्ये बैल आहेत बघा मित्रांनो, गावरांमध्ये क्वालिटी बघून घ्या. या दोन्ही बैलांची माहिती देणार आहे. हे दाताला कशी आहेत माऊ? हे आले का?
बाकी आले बा.
काय सांगले याची?
कोणते?
या दोन्ही सत्तर हजार.
हे सत्तर.
कामाची खात्री?
फुल गॅरंटीचे लावून दोन्ही खांदी पैसे द्यायचे.
बर बर सत्तर म्हणले का? हे आले का दाती?
हो, हे
यायची काय सांगले मामू?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? ऐंशी हजार सांगले. बघून घ्या मित्रांनो, मोऱ्या कलरमध्ये जोड आहे गावरांमध्ये, कामाची फुल खात्री म्हणावेत. क्वालिटी बघून घ्या. सत्तर हजार सांगले त्या जोडाची. कामाची फुल गॅरंटी. मागची साईड बघून घ्या. सत्तर हजार सांगले अलीकडल्या दोन्हीची आणि यांचे ऐंशी हजार सांगले. शेपूट गोंड्याला ते बघून घ्या. एकदम शाहू बैल आहेत गावरांमध्ये, मोऱ्या कलरमध्ये, तोंडाला मोरे आहेत. कामठा बाजारात जोडा आलेली आहे ती.
नईम खाय ना तुला खा येईल की मोबाईल नंबर ध्यान नाही.
मोबाईल नंबर? बर बर क्वालिटी बघा मित्रांनो बैलांची. शेपूट गोंड्यासारखी हाईट वगैरे बघून घ्या. कोणाची आहेत मामा हे? आपले आहेत का?
हो.
दाताला कशी आहेत?
सहा सहा दात.
सहा सहा.
हम्म.
कामाल?
आम्हाला लावून देऊन काल आहे.
बर, काय सांगले याची?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस का? कमी रमी होतील की काय?
हां, होतं होतं.
कमी जास्त होतील म्हणा. आहेत एकदम शाहू बैल आहेत बघा मित्रांनो. एक शिक्का जोड आहे. क्वालिटी बघून घ्या. शेतातल्या कोणत्याही कामाला लावून देऊ म्हणाले. एक लाख तीस म्हणले का?
हां.
दाताला कसे आहेत मामा?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहेत. क्वालिटी बघून घ्या.
कुणी इच्छुक असाल तर मामाचं नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मामा आपलं नाव सांगा.
नामदेव भाऊराव मुदळ
नामदेव भाऊराव मुदळ. कुठले तुम्ही?
बेलमंडळ.
बेलमंडलचा जोड आहे बघा. नंबर सांगा एकदा आपला.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी चौऱ्याहत्तर शहात्तर चौऱ्याण्णव
त्र्याहत्तर पंच्याऐंशी चौऱ्याहत्तर शहाण्णव.
चौऱ्याहत्तर शहात्तर चौऱ्याण्णव.
बरं, चौऱ्याहत्तर शहात्तर चौऱ्याण्णव. ठीक. कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, गावरान जोड आहे, कपाळाला टिकली मोरी, दोन चार हात का भाऊ दाता?
हो.
कामाला गॅरंटी?
पायटा लावून गाडी पायटा.
पायट्या लावून का गाडी वखरा?
हो हो, गाडीला.
काय सांगले?
नव्वद हजार.
नव्वद हजार. कमी रमी होतील की काय?
हा
कमी रमी होतील की?
सांगतो का सर?
कमी रमी होतील ना?
हो.
बरं बरं. किती म्हणजे नव्वद का?
नव्वद.
बरं, नव्वद हजार सांगले. बघा मित्रांनो, एक सारखा जोड आहे. मागची साईड बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत. एकसारखी हाईट आहे. क्वालिटी बघून घ्या. गावरांमध्ये जोड आहे. कोणी इच्छुक असेल त्यांचं नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. गाडी वखरा लावून देऊ म्हणालीत. भाऊ नाव सांगा आपलं.
रवी देवीदास जाधव.
Mobile number?
अठ्ठ्याऐंशी बासष्ट झिरो चार त्रेपन्न ब्याऐंशी.
ठीक. एक नंबर क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो गावरांमध्ये. कोणी इच्छुक असेल भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. नाव नंबर दिलेला आहे. या बैलाची खरेदी झाली बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये जोड आहे. क्वालिटी बघून घ्या.
आम्ही तुमचं तुम्हाला म्हणाल, तुम्ही काय नाही.
बघा मित्रांनो, वखराला लावून द्यायलेत. कामठा बाजारात अशा प्रकारे बैलजोड्या अवताल लावून देतात, बघू शकता. शहाण्णव हजाराला बैल विकलेली आहेत. दादाला कशात कम आहे?
चार चार
चार चार. बर, कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी, एक नंबर.
बर बर बर.
लावायचे आणि पैसे द्यायचे.
काय सांगले की याची?
एकवीस म्हणालो मग.
एक वीस का?
हो, होऊन जाईल ना.
कमी रमी होतील की काय? बर, एकवीस सांगले बघा मित्रांनो.
काय का? हो हो,
एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत.
चार चार दात गॅरंटी, आठ दिवस हाणून पैसे आणून द्यायचे.
बर, ठीक आहे. फुल गॅरंटी आहे. आठ दिवसाला पैसे बनायले हाणून. क्वालिटी बघून घ्या. क्वालिटी एक नंबर आहे मामाची. शेपूट गोंड्याला काळे आहेत.
एकवीस म्हणालो आम्ही, मागायची.
<laughs> क्वालिटी बघून घ्या.
काय करू नाही होईल ना कमी रे मागायचं कधी.
नाव सांगा मामा आपलं.
विठ्ठल भगवानराव जराड, गाव येळी, जिल्हा तालुका हिंगोली.
हां, मोबाईल मोबाईल नंबर?
चौऱ्याहत्तर ब्याण्णव त्र्याहत्तर सदतीस सदुसष्ट.
हां. नव्याण्णव त्र्याहत्तर सदतीस ठीक आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. क्वालिटी बघून घ्या. जांभळ्या कलरमध्ये जोड आहे बघा मित्रांनो. बैलाचा सौदा चालू आहे. एक शिक्का जोड आहे, बघून घ्या. दाताल कशी आहेत रे भाऊ?
हा, हे सहा चार.
दाताल कशी आहेत? कामाची गॅरंटी?
कामाचे अवताचे पक्के.
काय सांगले याची?
ह्याचे सांगायचे बघा एक पाच.
हा, एक पाच सांगले का? बर, एक पाच सांगले बघा मित्रांनो. पवार यांच्या दावणीचा हा पण जोड आहे मित्रांनो. दाताल कशी आहेत?
हां, सहा सहा.
दाताल सहा सहा. कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी, एक रुपया द्यायचा नाही, घरी लावून घ्यायचे.
बर, काय सांगले याची?
याचे सांगायचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कमी रमी काय होतील की?
होईल.
बर, पंच्याण्णव हजार सांगले बघा मित्रांनो. कमी रमी काय होतील म्हणा. हरण्या कलरमध्ये जोड आहे. एकसारखी हाईट आहे, बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत. भाऊ, आपलं नाव सांगा.
Balaji.
Balaji का? Mobile number?
Eight two four seven three four eight nine six eight.
ठीक आहे. दुसरे आहेत का आपले काही?
दुसरे हे पूर्ण दावा नाही दादा.
बर बर. पंच्याण्णव हजार म्हणले का याचे?
हां, यांचे पंच्याण्णव सांगायचे.
शे कसे आहेत दाताल?
दाती आले.
दाती आले. कामाल कामाल म्हणलं कसे आहेत?
कमाल लावून घ्यायची.
बर, काय सांगले याची?
ते सांगायचे एक पाच.
एक पाच. कमी रमी काय होतील की? बर. पवार यांच्या दावणीचा जोड आहे बघा मित्रांनो. हे आपलेच आहेत का? हे दाताल कसे आहेत गोरे?
हो
अवदात. कामाला लावले?
हो, गाडी
गाडी वखर. काय सांगले याची?
एक पंचेचाळीस.
पंच्याऐंशी. कमी रमी होतील की काही? बर, पंच्याऐंशी हजार सांगले बघा मित्रांनो. अवदात गोरे आहेत, क्वालिटी बघून घ्या. गाडी वखरा लावलेत म्हणाले. पंच्याऐंशी हजार सांगेल मित्रांनो या गोऱ्याची, बघून घ्या क्वालिटी. पवार यांच्या दावणीचा जोड आहे. कामठा बैल बाजार बघू शकता, अशा प्रकारे भरलेला आहे. आले काही?
हो, आलेलं.
बर.
मारतील हो बापा, घेण्या घेण्या.
कामाची गॅरंटी?
काहालाय लावा आणि कालाय घ्या.
बर, काय सांगले याची?
एक साठ.
एक साठ. कमी रमी होतील की काय?
होतील ना.
एक साठ सांगले बघा मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, दाती आली, एक शिक्का जोड आहे. क्वालिटी बघून घ्या, मागची साईड बघा, एकदम शाहू मोठ्या मापाचे बैल आहे ते. शेपूट गोंडा बघून घ्या, काळा आहे. एक पाच सांगले मामानं, एक साठ. मामा नाव सांगा आपलं.
उत्तम साहेबराव काळे.
Mobile number?
पंच्याण्णव पंचेचाळीस बेचाळीस डबल झिरो पंधरा.
हा ठीक. एक साठ म्हणले का याची?
हो.
बर बर बर. शेतकऱ्या जोड आहे बघा मित्रांनो. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत. पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे बघा मित्रांनो. दाती आले का भाऊ? बर, काय सांगले याची?
त्याचे एक दहा सांग.
एक दहा. कामाची खात्री?
कामाची खात्री पुरी.
कामाची फुल खात्री बघा मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे पांढऱ्या कलरमध्ये. एक दहा म्हणले का?
एक दहा.
बर, एक दहा. क्वालिटी बघून घ्या बैलाची. पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे, एक शिक्का. मागची साईड बघून घ्या, शेपूट गोंड्याला काळे आहेत. एक शिक्का जोड आहे, एक सारखी हाईट आहे. फुल तयारीवरचा जोड आहे बघा मित्रांनो. एक लाख दहा हजार सांगलीत. गावरांमध्ये जोड आहे मित्रांनो बघा. दाती आली काय?
हो हो.
दाती आलीत. कामाची खात्री?
अहो, रुपयावर लावून देऊ कास्तकाराला.
बर बर. काय सांगले याची?
यायचे एक पाच.
एक पाच.
हां.
एक लाख पाच हजार सांगले मी बघा मित्रांनो. पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे. दाती आलीत, कामाची फुल खात्री. शेपूट गोंड्याला काळी, तयारी बघून घ्या. फुल तयारीवरचा जोड आहे. क्वालिटी बघून घ्या. एक लाख पाच हजार सांगली म्हणाली. किती म्हणले भाऊ याचे?
यायचे एक पाच.
एक पाच का? हे कशा दाताल?
ते सहा सात.
सहा सहा. कामाले?
कामाला रुपयावर लावून द्यायचे कोणालाही.
बरं, याची काय सांगली?
यायचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
हां.
कमी रमी होतील की काय?
हा हो.
बर.
हे आपण
हे कसे आदत आहेत काय?
हे अवधाचे.
कामा फिमाला काही लावले काही?
कामाला गाडी वखरायला लावून दे.
बरं, यायचे काय सांगले?
यायचे पन्नास म्हणायचे.
पन्नास म्हणायचे का?
हा हा हो.
कमी जास्त होतील की? बर. आणि ते
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कामाला लावले का ते?
लावलेले.
बरं, दाताला कसे आहेत?
दोन हजार चार दहा.
दोन दात चार दात.
हा.
आपलं नाव सांगा.
अंकुश पाईकराव बेलसर.
Mobile number?
अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो तीन सव्वीस एकोणसत्तर.
हां हां ठीक आहे. कुठले तुम्ही?
बेलसरचे.
बेलथरचे का? बर. बेलथरची दावण आहे बघा मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल असतात त्यांच्याकडं. मागची साईड बघून घ्या. कधी आले त्यांच्या दावणीला भेट द्या.